गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मला पुन्हा एकदा मामाच्या गावाला जाण्याचा योग आला होता. याआधी जेव्हा मामाच्या मुलीचं लग्न होतं तेव्हा सुमितने मला पडक्या किल्ल्यामध्ये नेऊन झवलं. त्यानंतर मी जितक्या दिवस तेथे होते तितक्या दिवस सुमित मला झवत होता आणि माझी पुच्ची शांत करत होता. कॉलेजला काही दिवस सुट्टी असल्याने मी पुन्हा एकदा मामाच्या गावाला जायचं ठरवलं. गाडीत बसलेली असताना सुमित सोबत घालवलेले मोहक क्षण मला सारखे आठवत होते. त्या आठवणीने माझी पुच्ची पाणी सोडू लागली होती. परत एकदा तिकडे गेल्यावर सुमितकडून पुन्हा एकदा झवता येईल. पण जेव्हा तिथं पोहोचलो तेव्हा माझा सगळा हिरमोड झाला, कारण सुमित बाहेर गावी गेला होता. त्याला यायला अजून दहा दिवस लागणार होते. त्यामुळे मी गप्प बसले. मामाच्या घरी मामी, सुमित, स्मिता आणि त्यांचा लहान मुलगा प्रवीण होते. स्मिताचं लग्न झाल्याने ती सासरी होती. सुमित बाहेर गावी राहिलो, फक्त मामा मामी आणि प्रवीण. मी आता तुम्हाला प्रवीण विषयी सांगते. प्रवीण दिसायला मध्यम तब्येतीचा होता. काही महिन्यांपूर्वीच त्याने जिम लावल्याने तब्येत सुधारली होती. त्याची उंची पाच सात इंच होती. भारदस्त छाती, राकट पडजे, रंग गहूवर्णी होता आणि चेहऱ्यावर नुकत्याच तारुण्याच्या मिशा. सुमित, प्रवीण, स्मिता आणि मी लहानपणी खूप मस्ती करायचो. प्रवीण खूप मस्तीखोर होता आणि आता पण आहे. आम्ही सगळे रात्री उशिरापर्यंत जागून गोष्टी ऐकायचो आणि मग एकत्र झोपायचो. असेच दिवस जात असताना आम्ही सगळे आता वयात येऊ लागलो होतो. माझ्या मनात प्रवीण विषयी काही भावना नव्हत्या, पण एक प्रसंग असा झाला की मी हळूहळू त्याच्याकडे आकर्षित होत होते. तर मी जेव्हा मामाच्या घरी पोहोचले तेव्हा प्रवीण हसत माझ्या समोर आला. मी पण त्याला मिठी मारले. तेव्हा माझे कडक बॉल त्याच्या छातीवर दबले गेले आणि त्याचा बुल्ला माझ्या पुच्छीवर सेट झाला. माझ्या पुच्छीचा स्पर्श होताच त्याचा बुल्ला मला टोचू लागला होता. त्याचे हात माझ्या पाठीवरून खाली फिरत होते. मग लगेच त्याच्या मिठीतून बाजूला होत मामीला भेटले. त्या दिवशी जरा वेगळंच वाटलं मला. प्रवीण आणि मी मस्ती करायचो. मला सेक्स व्हिडिओ पाहायची इच्छा झाली तेव्हा मी मोबाईलमध्ये ती बघत होते. मामा तालुक्याच्या गावाला गेले होते, मामी आणि आई शेतात होते आणि प्रवीण तर कॉलेजला गेला होता, त्यामुळे घरी मी एकटीच होते. तेव्हा मी घरी कोणी नसलेलं पाहून वरच्या खोलीत सेक्स व्हिडिओ बघत बसले. ते बघता बघता मला सुमित कसा झवत होता ते आठवत होते. मी ते इमॅजिन करत होते. मला राहावलं गेलं नाही म्हणून मी लेगिन्समध्ये हात घालून पुच्छीला चोळत होते. मी त्या आठवणीत एवढी गुंग झाले होते की मला दरवाजा बंद करायचं भान नव्हतं. मी मग जोर जोराने पुच्छीला चोळू लागले. कानात हळहळ असल्याने मला कोणाचा आवाज येत नव्हता म्हणून मी माझा शर्ट वरती करून माझे बॉल दाबू लागले होते. नंतर मला असं वाटलं की कोणीतरी बघतं आहे, तेव्हा मी घाईने कपडे नीट केले आणि खाली बघायला लागले तर मला तिथे कोणीच दिसलं नाही.
मी आणि प्रवीण सोबतच एका खोलीत झोपत होतो. आम्ही सगळे जण त्या वरच्या खोलीत झोपत होतो. तेव्हा रात्री मला लघवी लागली म्हणून मी बाथरूमला जाऊ लागले. तेव्हा मला बाथरूमचा लाईट चालू असलेला दिसला आणि आतमधून बारीक आवाजमध्ये कोणतरी बोलत होतं. मी मग बाथरूमच्या मागच्या खिडकीतून डोकावून पाहिलं तर मला तिथे प्रवीण पाठमोरा उभा दिसला. तो धुण्यासाठी ठेवलेल्या कपड्यामधून माझी निक काढून ती तोंडाला लावत त्याचा वास घेत होता. हे बघून तर मला खूप आश्चर्य वाटलं की प्रवीण असं कसा काय करू शकतो म्हणून. मी पुढं बघत होते की तो काय करतो म्हणून. मग प्रवीणने पुढं त्याची नाईट पॅन्ट खाली केली आणि त्याचं हत्यार बाहेर काढला. माझं लक्ष जेव्हा त्याच्या हत्याराकडे गेलं तर मी शॉक होते, कारण सुमित आणि प्रवीणचा बुल्ला काही प्रमाणात सारखाच होता. प्रवीणने त्याचं हत्यार हातात धरलं तेव्हा त्यांच्या पंजाच्या बाहेर त्याचं हत्यार निघालं होतं. ते जाड होतं. प्रवीणने मग निक काढून ती बुल्ल्यावर गुंडाळली आणि मुठ मारू लागला. प्रवीण आणि माझ्या वयामध्ये जास्त अंतर नव्हतं. मग त्याने माझी ब्रा उचलत ती तोंडाला लावत अजून जोराने मुठ मारू लागला होता. तोंडाने तो म्हणत होता, शिवानी चोख माझा बुल्ला, तुला मी झवल्याशिवाय सोडणार नाही, असं काहीतरी बोलत होता. मुठंभत्या वेळी तो हात मागे घेताच त्याची लाल बुंद सुपारी मला दिसत होती. प्रवीणचा बुल्ला बघून माझी पुच्ची पाणी सोडू लागली होती. मला पण आता त्याच्याकडून ठोकून घ्यायचं होतं. एक दहा पंधरा मिनिटांनी त्याने त्याचं पाणी उडवलं आणि निकरने बुल्ला साफ करून तो बाहेर निघणार तेवढ्यात मी तेथून निघाले आणि माझ्या जागेवर जाऊन झोपले. थोड्याच वेळात प्रवीण पण तिथं आला आणि झोपून गेला. मला रात्र लवकर झोप लागली नाही. प्रवीणचा बुल्ला सारखा माझ्या समोर येत होता. त्याचा परिणाम माझ्या पुच्छीवर होत होता. ती पाणी सोडू लागली होती. सकाळी मला उशिरा जाग आली. मग सगळं आवरून मी खाली किचनमध्ये गेली आणि मामीला स्वयंपाकमध्ये मदत करत होती. प्रवीणचं वागणं आता बदललं होतं. तो सारखा माझ्या वाढलेल्या मोठ्या बॉलकडे बघत राहायचा. मी पण मजा म्हणून त्याला ते दाखवत होते. मी गोल गळ्याचा ड्रेस घातला होता तेव्हा मी मुद्दाम त्याच्या समोर वाकले तेव्हा त्याला माझ्या आतली गल्ली दिसली. माझे बॉल वाढलेले असल्याने ते त्याला चांगलेच दिसत होते. तो पण ते टक लावून पाहत होता. मी मग हसून बाजूला जात होते. तो आता खूप उतावळा झाला होता. त्याला कधी एकदा मला ठोकू असं झालं होतं. मी पण त्याला प्रतिसाद देत होते. मामाच्या गावाकडे थंडी खूप असायची, त्यामुळे आम्ही शेकोटी करायचो. मी नाईट ड्रेस घातला होता. आतमध्ये मी ब्रा घातली नव्हती, त्यामुळे थंडीत माझे निप्पल कडक झाले होते आणि ते स्पष्ट दिसत होते. प्रवीण तर एकसारखा ते बघत होता. आम्ही खूप वेळ गप्पा मारत बसलो होतो. त्यानंतर मामी म्हणाली, मुलांनो जा आता झोपा लवकर, रात्री जास्त वेळ जागू नका. मग मी आणि प्रवीण सोबतच खोलीत झोपायला गेलो. प्रवीण माझ्या मागून वरती येत होता तेव्हा तो माझ्या चालण्याबरोबर हलत असलेल्या माझ्या गांडीकडे असुसल्याप्रमाणे बघत होता.
प्रवीणला आता मस्ती सुचली होती, म्हणून तो माझ्या.